4 महिन्याची सुट्टी असते भगवंताला. मग ही 4 महिने प्रत्येक देवाकडे जबाबदारी असते, जसं महादेवाकडे असेल, दुर्गा देवीकडे असेल, नाही का? हो, प्रत्येक देवाकडे 4 महिने जबाबदारी. मग 8 महिने माझा भगवंत सांभाळतो सगळं. हो, पण ऐका ना, श्रावण महिना पवित्र म्हणून माझ्या हिंदू धर्माचे बरीच महिला आणि बरीच तरुण भाऊ श्रावण महिन्याचं एवढं पालन करतात महाराज, नियमाचं, पायात चप्पल घालत नाही, एवढं नियमाचं पालन करतात. करतात ना? काही काही मावल्या आणि काही काही दादा अख्खा महिना ना उपवास करतात. काय तप आहे भाऊ, पवित्र महिना आहे श्रावण महिना, म्हणजे पवित्र महिना आहे. तुमच्या मताशी मी सहमत आहे. मग 11 महिना काय वायबार शेत का? हा, या महिनामा आम्ही अख्खा महिना आमना घरमा शिजत बी नाही, 11 महिना काय सत्यानाश करतात त्या देव, काय आंध्याचे आहेत का? विठ्ठल विठ्ठल. खूप काही शिकायला भेटतं. एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो. कार्यक्रमाला गेल्याच्या नंतर जे मला कार्यक्रम देणार होते ते दादा शेतात निघून गेले. खेडागावात कार्यक्रम होता, ते शेतात चालले गेले. आता मी निघायची तयारी करत होतो, पण माझ्या पॉकेटच भेटलेलं नाही म्हणून मी अडकलो ना. हा, जसं घोंगडी अटकली म्हणजे कीर्तन ऐकणं पडत आहे. हा, आता मन पॉकेट हातमा पडे नाही तो लगून मी निघून, मी गडगडी सांगू त्या भजनी मंडळवाला, चला ना भाऊ, मला जाऊ द्या ना हो महाराज. थांबा हो बाबा, थांबा हो बाबा. म्हणतो, तुम्ही इतला का बरं जीव लाई राहणार माले? त्या म्हणे, खरं सांगू का महाराज? म्हणतं, काय? जो तारीख देणार होता तो रात्री वावरमा भरायला निघ्या म्हणे. मग आता तो लगट ते मी चिकट, पॉकेट हातमा पडेल ना, मी बी मुक्कामी राहिलो. पण ज्या भाऊकडे कार्यक्रम होता त्यांकडेच मुक्कामी थांबलो. नेमका मुक्कामले थांबा, नंतर रात्रभर झोपणू, सकाळ मग उठणू. सकाळी उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाली. आंघोळ झाल्याच्या नंतर ती काकू स्वयंपाक करत होती, घरची मालकीन. ती माय स्वयंपाक कर राही ती, मी झोपमाई उठणू म्हणून मन आंघोळ विंघोळ करली ना. आता आपला नित्य नेम रास नाही का, अष्टगंध बुक्का लावाना. ती काकू रांधी रांधी, म्हणतं, काकू, अष्टगंध बुक्का होईन ते द्या ना म्हणा डोकाला लावाले, कपाळाला लावाले. काय करा ना म्हणे महाराज? म्हणतं, काय नाही, देवपूजा करणी म्हणतं, देवपूजा करणी म्हणतं. म्हणे, महाराज, तुम्ही देवपूजा करा ना म्हणतं, मग असं करा म्हणे, आमना बी घरना देव धुई टाका म्हणे. तुम्ही देवपूजा करा ना, मग आमना घरना बी देव पडेल ते बी धुई टाका म्हणे. आता महाराज माणूस आहे आपले, नाही बी म्हणता येई आणि देवपूजा करा ना नाही कस काय म्हणू? म्हणतं, चालेल या. मना पुढे देवारा टी देणं, अख्खं देवारा मन पुढे टी देणं. देवारा म्हणा देव अख्खा साईडले काढात म्हणे, गंगाळमा टाकात. आणि ज्या खारवावर देव टियल होता, तुम्ही खारवच म्हणतास ना?